आव सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. घरात ठेवत खरकटे भांडे, दारात ठेवत रिकामे हांडे. घरात ठेवत खरकटे भांडे, दारात ठेवत रिकामे हांडे. कामाला पाहून काढत कसी दुखन, कामाला पाहून काढत कसी दुखन. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. घरादाराला झाडत नाही सडा सारवण पूर्वी सारखं राहिलं नाही. घरादाराला झाडत नाही सडा सारवण पूर्वी सारखं राहिलं नाही. अंगणात खुर्ची टाकून बसत खुशीन, अंगणात खुर्ची टाकून बसत खुशीन. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. नाही कधी धुतलं धुन, वॉशिंग मशीनचं दाबत बटन. नाही कधी धुतलं धुन, वॉशिंग मशीनचं दाबत बटन, वॉशिंग मशीनचं दाबत बटन. लाईनच्या बिलाचं माह्या पोराले टेन्शन, लाईनच्या बिलाचं माया पोराले टेन्शन. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान.
पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. नाही करत तू भाजी पोळ्या, पडू नाही देत तू या साडीले वड्या. नाही करत तू भाजी पोळ्या, पडू नाही देत तू ह्या साडीले वड्या. पावडर लाली इसनू तोंडाले लावत लिपण. पावडर लाली इसनू तोंडाले लावत लिपण. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. सून बाई राहू नको थाटान. सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. कोण्या देवाचा बाई नवस केला, अशी सून मिळाली मला. कोण्या देवाचा बाई नवस केला, अशी सून मिळाली मला. माह्या पोराच्या पगाराला झाली जामीन. माह्या पोराच्या पगाराला झाली जामीन. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. सून बाई राहू नको थाटान. सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं. पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापानं.